E S H A N I.
E N I.
E S H A.
बैल पोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या लाईव्हला खूप दिवसानंतर आली.
जास्त शुभेच्छा.
कोणी नाही येत.
She did
सर्व पुरणाच्या पोळ्या खायला लागले.
not. Sameer, वापस मला टच का झालं ना ते नख दिसलं का?
दीदी तरी त्या फोनाला का नाही चालायला लागलं ते बार कट होती.
चांगलं लागलं ना पाय ना.
ते
तू करते बाई.
फोन पाहू पाहू आमचे आयुष्य गेले.
समीर, रायटिंग टेबल काढायचा नाही. समीर, रायटिंग टेबल काढायचा नाही. मग कसं आहे?
जय भीम दादा, हॅप्पी बैल पोळा. जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं माझं. तुमचं झालं का?
थांब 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 थांब. अरे थांब ना. थांब ना.
हो ताई, आत्ताच माझं पण आत्ताच झालं दादा जेवण.
अरे समीर बाहेर गेला का?
समीर, इकडे चल.
दादा मी आला तर फोन करणार दादा तिथं नाही घेऊन बनवून आला आपला आवडायचा.
आला का?
मस्त मस्त काय म्हणजे लाईट बिल वाढायची एक नंबर.
जय भीम दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झाले का जेवण वगैरे सर्वांचे? आज गरम व्हायला लागलं पण दिवसभर पाऊस पडून आहे ना.
आता रातच्या पाऊस पडणार आहे.
कुठून आहात ताई? मी नाशिकून आहे दादा. मी अमरावती. हो का? अमरावती विदर्भ ना? आमचं गावठी कोंबडी फार्म आहे ताई. हो का दादा?
हो ताई, विदर्भ. आम्ही पण विदर्भाचेच आहे दादा. पण इकडं नाशिकला म्हणजे लग्न होऊन मी नाशिकला आली. माहेर माझं विदर्भाचच आहे. वाशिम जिल्हा येतो.
ये कुठे शब्द? गा
तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येतो माझ्या माहेराला.
गारवा.
न्यूज तरी वाचत बसते माय.
काय वाचू आता काय?
का मुख्यमंत्री होती ती.
गळा मोती.
अभ्यासाची पुस्तकं घेते का नाही का ना हातात कवा?
नाही घेत, मी पाहिले.
हम्म.
त्याला हात बुडवू दे. तू का आपला हात बुडवू दिला म्हणलं.
मग मी तेच करायला लागलो जे तू जिंदगीत नाही करेल.
भाग तीनचं सोडवू राहिलं.
मला टाइम भेटू दे ग. टाइम भेटला ना की मी कॉलेजला जाणार आहे. त्यांना सांगणार आहे काय कंडिशन आहे काय नाही. सगळं महा मानणारे दुःख त्याच्या पुढं.
चांगलं मामाला. गार
बरं जाऊ दे, उद्या लवकर आवरा, आपण शाळेत भेटून येऊ.
एकदा पाऊस तर उघडू दे एकदा हे. मग जाते मी कॉलेजला.
गारवा कोवळा. दे बाई, हे गारवाचे पहिले दोन शब्द येलू कई. गारवा आहे फक्त, माग येलू काही पण दोन. दीदीचं पोट दुखतंय.
काय दीदी? दीदी वा काय?
हा, पोट दुखू राहिलं.
बोट का पोट?
पोट पोट हा बोट. मग पोट कशाला लावून बसली?
बोट दुखल्यावर पोट दाबायचं, मग पोट लवकर सरळ होतं माझं.
अशी धन्य विचार काय लिहू? ये का ये दोन्ही लिहू?
लाईक करा दादा.
सांग.
स्क्रीनवर दोन वेळेस टच केलं की लाईक होऊन जाते. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ बघत जा. तुमचे मत मांडणार जा व्हिडिओमध्ये. काय वाटतं तुम्हाला, काय नाही.
स्व सूचना केली कोणे सोन वर देखा है का शब्द?
समस्यांवर, कोणत्या समस्यांवर विचार करा. कचरा समस्या,
मग अजून काय लिहू शकतो?
प्रदूषण समस्या.
प्र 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 प्रदूषण कसं लिहितो आपण? प्र
कोणाला तरी त्यांनी पैसे दिले वाटतं आणि म्हणून तो चिडचिड करायला लागला. त्यानं त्या माणसाले बी म्हणे ना, बघतो मी उद्या त्याच्याकडून काय बघते काय माहिती का. यालेच ठेचतात लोक ते.
बारामारी करायची असेल मला घेऊन जा.
हम्म.
मारामारी करायची असेल मला घेऊन जा. लय दिवस झाले हात.
मले घेऊन जाते बुवाचीच बाजू घेऊन यालेच हाणू लागतो. <laughs> आहे ना समीर?
नाही, ज्याची चुकी असन हा त्याच्याकडून मी कधीच नाही.
हं,
ज्याची बरोबर असेल ना त्याच्याकडूनच नाही.
हं.
ज्याचं बरोबर असेल आणि ज्याचं चूक असेल ते चूकाली धरून.
ए दीदी, दीदी, दीदी,
कोणता गोष्ट
दीदी,
अरे मी गाणं उघडेल ना, तुला बोलणं जे बोलायचे ते.
वाक्य बर
तुला प्रश्न विचारला सांगता का?
नाही.
जगातला सर्वात अं, सर्वात वेळ कोणता जिवंत प्राणी राहते?
काय?
म्हणजे सर, आपली पृथ्वी का नाही, पृथ्वीवर असा कोणता प्राणी आहे तो सग सगळ्यांपेक्षा उशिरा मरते, म्हणजे त्याचा जीवन काळ पण लय जास्त आहे.
हम्म.
तू म्हणा बारावीले हा सायन्स करायला लागला.
पेपरात त्यानं प्रश्न वाचला, तो उत्तर बी तिथंच असेल पेपरात, म्हणून विचारू राहिला आम्हाला डोकं तपासायला. शहाणपणा स्वतः मस्त पाहून सांगितलं.
सांग बरं कोणता आहे ते. बरं, अंदाज जाऊ दे.
सांग बरं काय उत्तर.
बरं, अंदाज तुला किती वर्ष जगत असाल?
साडेचारशे.
आ नाही.
साडेचारशे. अं?
पाचशे. पाचशे वर्ष.
कोण कोण रे बा?
पाचशे वर्ष जगते, पाचशे वर्ष.
कोण पण?
मासा.
मासा.
शार्क.
पाचशे वर्ष.
पाचशे वर्ष.
मासा.
मासा मासा.
शार्क शार्क.
शा
फिश फिश.
शार्क.
त्या पेटीत राहते ते.
हा, शार्क मासा.
किती?
पाचशे.
पाचशे.
त्याला जर कोणी नाही मारलं तर बरं का, नाही तर मेल्यावर तू वापस जिवंत करशील. असे नमुने आहेत आमच्या वर्गात.
बालू शंभर वर्ष जगते, शार्क मासा पाचशे.
बाकीच उपयोग काय तर?
बरं, माणूस किती वर्ष जगते त्याचा लागला का अंदाज कोणा आजपर्यंत?
शंभर वर्ष.
अ
शंभर वर्ष.
ती म्हातारी तर शंभरच्या वरी गेली.
कोणती?
ते पाय.
मग दाढ म्हातारी गेली मला. आता गेलीस.
मग तेच म्हणतो ना.
ऐक ना, ऐक ना, भगवानानं, ऐक ना.
आणि मी एकशे दहा, एकशे वीस पर्यंत बघितले.
इकडे मला विचारून आतापर्यंत सगळ्यात जास्त जगलेली म्हातारीची आणि ती बी कुठं राहते माहीत नाही, ते दुसरा देश आहे.
अगं ऐक ना.
आणि किती वर्ष? एकशे पंचेचाळीस वर्ष जगली ती आणि अजून बी जिवंत आहे.
हम्म. मग
तेच म्हणतो ना, भगवानानं सगळ्यांना अमर, म्हणजे ते मरू न शकत. हा, जर एखादा आजार कशामुळे मेले ना, तो ते मरतात, नाही तर ते मरतच नाही. आजार, किटाणू त्याच्यामुळे होतात,
अय, आवाज कमी कर, आवाज कमी कर.
त्याच्यामुळे मरतात, नाहीतर माणूस मरतच नाही कधी. आजारामुळे मरते माणूस.
आमचं चिडचिड साईड क्वेश्चन फक्त एवढे असल्यावर चिडचिड तर लयच मोठं आहे. चिडचिड कधी बाबा.
मला हे खेळायचं. ये बाय, दिमागाचे गेम.
येतय का नाही रे बाबा कोणी, का करू बंद?
काय समीर काय म्हणते?
काय म्हणते?
बंद कर.
मला तिथं
काय येतच नाही कोणी तर काय. बघा ना आमची
बैल बैल पोळ्याची पूजा
नंदीची पूजा कशी केलेली आहे.
एकदम मस्त.
उद्या शाळा याच्यात खुशी
बी एकदा वाचून द्या बरं. बी वाचता नाही वाचून नाही.
वाचता नाही ना.
हे याचं काम आहे ना, अगोदरच करायला पाहिजे होतं. किती धूळ झाली बाई, सगळं घर घाण झालं.
कॉलेजचे पावलेने
असं वाटायला की सगळं घरच धुवून काढावं का काय.
येणे.
काढ ना बिचारे, मला शाळेत जाऊ दे फक्त.
मुलाच्या
उद्या पायट उठून सगळं किचन धुवून काढायचं.
पावलाने जाणे.
पायटचं पायट.
पुढील वाक्यात क्रपण
एक खोटला बदल घे. जेवढं झालंय तेवढं खोडून ठेवू दे.
स म क के.
उद्या नाही तर मग कामाचं.
इथे वाचून दे ना.
असं गपचूप.
वाचून दे, वाचून
मग बस शांत. कोणता चौथा प्रश्न झाला ना?
सगळ्या घरात असा धुवा धुवा झाला होता ती फरशी कापताना.
ओळख व रिकाम्या जागा.
आता फक्त गॅस ओटा घाण व्हायला पाहिजे.
नळ बदलून दे मला.
काय?
त्याची ती भेटत असेल ना, काय म्हणतात त्याला ते, नाही ते काय म्हणतात त्याला,
नळी.
असं काय
तुटी
बरोबर भावना पोहोचल्या.
त्याचा उपयोग काय?
नाही भेटत.
म्हणजे
तुरटी.
त्रुटी.
हो, तुरटी.
त्रुटी म्हणतात का त्याला?
तुरटीच म्हणतात.
कशाला?
अरे हो रे बाबा, ते लाल लाल कलरचे त्याला घुसवायचं त्याच्यात.
हं.
तुरटीच म्हणतात.
ते
मग ते मोठ्या साईज मध्ये नाही भेटत.
नाही.
भेटते ना, पण जास्त महाग राहील.
नाही, विचारलं पप्पाला. पप्पाला विचारलं, नाही भेटत.
भेटू शकतो. पुढील वाक्यातील क्रपातील
काय समीर एका झटक्यात.
क्रपातील क्रपती
पुढील वाक्यातील क्रियापदे संकर्मण किंवा असंकर्मक ते ओळखा व रिकाम्या जागेत.
म्हणजे काय करायचं तिथं?
ते शिकवलं? क्रियापद ते शिकवलं? शिकवलं का? मग काय?
तू शिकव ना, तू गेल ना एवढी मोठी झाली ना.
जय भीमचा नाव जगी गाजत.
ओव्हर स्मार्टपणा नाही करायचं. जे चालू आहे त्याच्यावर लक्ष द्यायचं.
मग चालू आहे तर सगळं सोडून आलो.
पुढे जाऊन सांगताच तर उत्तर आहे सगळ्या याचे.
हम्म. पण मला डर वाटते पुढे जायचा.
मला कामाचं.
स्वतः वर्तमानकाळ.
आमचे कधी स्वाध्याय संपले जाते व्हायच्या आधी. आणि झाले बी जरी
वर्तमान काळ.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा,
तरी याच्यात झाले नाही तर आम्हाला विचार आहे. आणि तर आमच्या साईड क्वेश्चनच जाते.
व्हिडिओ बघत चला.
जे वर्तमान काळ. आज ऊस आला. आजी भाजी विकाय विकत होती.
अय, नीट वाच ना.
आजी भाजी विकत
बघा आमची पूजा कशी आहे पोळ्याची आणि नक्की सांगा
आहे. सोनाराने सोनाराने द दागिने
तुम्ही काय काय बनवलं पोळ्याला.
बनवले हो आहे. अपूर्ण. म्हणजे याच्यात करायचं काय नेमकं?
म्हणून मी पेन्सिल नाही घेतली. हुशार आहे मी.
सूचना फलकामध्ये मी लिहिलंय कचरा फेकू नये. अजून पण लिहू शकतो.
काय चालू आहे? हे तर एकच आहे.
हे कोण आहे? तुम आम्हाला बी आलं चायनाचे लोक.
गॅलरीचा दरवाजा लावला का?
ए
हम्म.
होय.
याला म्हणा गुड नाईट नेऊन लाव म्हणा तिकडं.
A N B.
सांग रे.
दादा, इकडे इकडे
हा.
दीदी फुगवल्या नाही जात का डबल?
ना. काय जातात फुल.
नाही.
मग काढून तिथं फुगवून तिथं लावून.
गुड नाईट तिकडे
आणि नको बाळा जीव पहिलेच नाकात ना नाकपुड्या दोन्ही बंद येतात, काहून जीव घ्यायचे काम करता? तिकडे एक मच्छर नाही ना.
तरी बी लांबनाचं लांबना.
मग हे फुगे काढ. हा, फुगे काढ आणि फुगा हवा भर आणि वापस लावून दे.
फॅन बंद होणार ना तिकडं कायचा म्हणा.
दरवाजा आतला.
किती नऊला दोन मिनिट कमी आहे.
चायना
तर मी दोन चार प्रश्न लिहून घेईल लगेच. पाच झटक्यात सुटायला लागेल.
पुढील शब्दांचे कोडे
आठ झाले, सहा काय
पुढील शब्द.
चार छोटे तर काय What chief madam
पुढील शब्द काय समजेत ना. कोड
oysters veg box
आमचं गावठी कोंबडी फार्म आहे. म्हणजे काय?
काय नीट बोल.
फॉर
फॉर.
फॉर्म.
फॉर्म.
आमचं आमचं गावठी कोंबडीचं अं,
गावठी कोंबडी.
फार्म फार्म.
हा, ते पाळक.
उद्योग उद्योग.
ते पाळतात कोंबड्यांना.
फॉर्म फॉर्म म्हणजे ते भरायचं. फार्म कुठे, फॉर्म कुठे?
फार्म.
फार्म.
हम्म. फा
फॉर्म नाही, फार्म.
फार.
फार्म.
कोंबड्याचं दुकान.
कोंबड्याचं दुकान आहे, कोंबड्यांचं पालन करणे.
हा, तेच तेच.
चलो. आऊ काही तुम्ही काय लाईक करो नाही.